होय, सांगलीकरांना दिलासादायक बातमी नक्कीच आहे. अ, अ, धरण क्षेत्राचा जो पाऊस आहे तो कमी झालेला आहे आणि धरण क्षेत्राचा पाऊस कमी झाल्यामुळे धरणात येणारा विसर्ग कमी झालेला आहे. सांगलीकरांना आनंदाची बातमी ही आहे की कोयना धरणातून पूर्वी जो एक लाख क्युसेक्सचा जो विसर्ग सुरू झाला होता तो कमी होऊन आता सत्तर हजार क्युसेक्सवर विसर्ग आलेला आहे आणि वारणेचा विसर्ग जो पस्तीस छत्तीस हजार क्युसेक्स होता तो आता आठ हजार क्युसेक्सवर आलेला आहे. आता नदीची पातळी ही साधारणतः त्रेचाळीस फूट एक इंच आहे आणि ही बहुधा आता ह्याच्यावर एक दोन इंचवर स्थिर होईल आणि त्यानंतर ती कमी व्हायला सुरुवात होईल. अ, कराडच्या पुलाजवळ कोय कृष्णेची पातळी कमी झालेली आहे आणि त्याचे परिणाम आपल्याकडे दिसायला अजून एक तीन चार तास लागतील. मला या अनुषंगाने खरंच सांगावंसं वाटतं की सांगलीकरांनी अतिशय धाडसाने, अ, अत्यंत, अ, सावधानतेने पुराला सामोरे गेले. कुठलंही भीतीचं वातावरण नाही आणि अत्यंत व्यवस्थितपणे त्यांनी या, अ, हो, अ, पुराचा सामना केला. परमेश्वर पण दयाळू हे म्हणावं लागेल की वेळेला त्यांनी पाऊस थांबवला आणि आपल्या सर्वांना दिलासा दिलेला आहे. धन्यवाद.